आष्टी तालुक्यातील चिंचोली येथे लक्ष्मी माता आणि पीरसाहेब यांची संयुक्त यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. शुक्रवार दिनांक 26 जुलै रोजी ही यात्रा सालाबादप्रमाणे साजरी करण्यात आली. या प्रसंगी सर्व ग्रामस्थ, महिला, बहिणी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. लक्ष्मी मातेच्या मंदिरात पारंपरिक पूजा करून पोतराज नृत्याचा ग्रामस्थांनी आनंद लुटला. गावातील मुख्य मंदिरात पोतराज नृत्य सादर करण्यात आलं. त्यानंतर मिरवणूक संपन्न झाली. शेवटी पीरसाहेबांच्या दर्ग्यावर चादर अर्पण करून दर्शन घेतले आणि तिथेच ग्रामस्थ आणि भाविकांनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला. यात्रेची सांगता झाली. या प्रसंगी सर्व ग्रामपंचायतचे पदाधिकारी आणि गावातील प्रतिष्ठित भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले आणि यात्रेचा आनंद लुटला. Tejwarta प्रतिनिधी हमजान शेख, चिंचोली, आष्टी.
सालाबादप्रमाणे याही वर्षी चिंचोली एकशिंगे, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणी आषाढ निमित्त लक्ष्मी माता व पीरसाहेब यांची एकत्रित यात्रा प्रत्येक वर्षी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते आणि त्याच निमित्तानं आज दिनांक 26 रोजी चिंचोली या गावामध्ये लक्ष्मी मातेची यात्रा भव्य स्वरूपात करण्यात आली. त्याचप्रमाणे महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. सर्व गावकऱ्यांनी मिळून व सर्वांनी मिळून या कार्यक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला व सर्वजण या ठिकाणी हजर राहिले. मोठ्या आनंदात लक्ष्मी मातेची आणि पीरसाहेबाची यात्रा आज या ठिकाणी साजरा करण्यात आलेली आहे. धन्यवाद.
सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी लक्ष्मीमाईची यात्रा गावच्या वतीने पार पाडली. त्याबद्दल सगळ्या गावातील सहकार्य केलं, त्याच्याबद्दल त्यांचे मी आभारी व्यक्त करतो.
नमस्कार. चिंचोली गावामध्ये आज मौजे चिंचोली गावामध्ये यात्रेनिमित्त जमलेला एकवट समाज आमच्या चिंचोली गावातला हे पाहू शकता तुम्ही. आणि गावांनी आमच्या एकदम कमी वेळात आणि कमी खर्चात चांगलं हे केलेलं आहे, जेवणाचा कार्यक्रम केलेला आहे, त्याचप्रमाणे जत्रेचा कार्यक्रम केलेला आहे व आमचा समाज इथं तुम्हाला दिसत आहे. तरी पण आपल्या गावामध्ये सरपंच, उपसरपंच, गावातले प्रमुख पुढारी यांनी सगळ्यांनी सहकार्याच्या वतीने आज कार्यक्रम आमचा जोरदार झालेला आहे. यात्रा आज आमच्या गावाची पीरसाहेब आणि तसेच लक्ष्मी माताचे यात्रा होते. त्या दोन्ही यात्रेनिमित्त समाज एकवटला होता. नमस्कार.
पैसे द्यायला दादा. आता पैसे देणार आहे. आता एक 5 मिनिटात पैसे द्यायला दादा. जर दादानी पैसे जर नाही दिले, 1100 रुपये घ्यायचे. दादानी 1100 रुपये जर नाही दिले, तुमच्या चौघा जणाला संघ घेईन. रेल्वे स्टेशन काय लय लांब दिसत नाही इथं. चौघा जणाला संघ नेईन आणि चौघाला ढकलून देईन. दादा पैसे देणार आहे म्हणून दादा कुठे पैसे घ्यायचे नाही, 1100 रुपये घ्यायचे. अगं याला म्हणतात मोठेपणा. आणि ह्यो काय गंज बाजारात भेटत नाही, भगवान पसारच्या इथं भेटत नाही. आता स्वतःच्या लेकरांनी जर 10 रुपये मागितले, ह्या मोठेपणाला आशीर्वाद, सुखाची घडी दे, धंद्या पाण्यात यश बरकत दे आणि केलं धन राहतो.